शिवछत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पुण्यभूमीमध्ये तुम्हा सर्वांचे आणि तुमच्या ग्रुपचे मी सहर्ष स्वागत करतो. माझं नाव आहे सुरेश आखाडे. मी गडावर येणाऱ्या सर्व शिवप्रेमींना आणि शालेय विद्यार्थ्यांना गडाचं मार्गदर्शन करतो. हा किल्ला तुम्ही जर पहिल्यांदा पाहिला असेल किंवा नसेल, आज प्रत्यक्ष नेऊन दाखवणार आहे. बघा, या गडाची समुद्र सपाटीपासून उंची आहे 2851 फुटाची आणि पायथ्यापासून 1350 फूट. रोपवेने आलात याची हाईट आहे. कारण तुम्ही पुस्तकातून इतिहास वाचलाय, पण इतिहास ज्याने शोषण केलाय, इतिहास ज्यांच्यामध्ये सामावलाय, ह्या रायगडाच्या प्रत्येक वास्तू आणि बुरुजांमध्ये. म्हणून आजही रायगडाला विचारावंसं वाटतं की सांग रे रायगडा, माझा राजा कसा दिसत होता, सांग रे रायगडा, माझा राजा कसा दिसत होता. त्यांच्या पाऊल खुणा आजही इथे जिवंत आहे. हा किल्ला जर पडला जरी असेल ना, इतिहास मात्र इथे जिवंत आहे. रायगडाला बघा, चारी बाजूनी मोठ्या डोंगर रांगा आहेत, याला सह्याद्री म्हणतात. सह्याद्रीच्या पर्वतरांगा, त्यातली कुठलीही सह्याद्रीची पर्वतरांग त्या रायगडाच्या कड्याला जॉईंट किंवा जोडलेली नाही. हा जो किल्ला आहे ना, स्वतंत्र किल्ला आहे. या गडाचं पहिलं जुनं नाव होतं रायरीचा किल्ला. आणि हा किल्ला शिवाजी महाराजांनी 1656 साली जावळीचे चंद्रराव मोरे यांच्याकडनं जिंकून घेतला आणि मग त्याने या ठिकाणी किल्ला बांधला. महाराजांनी घेण्या अगोदर इथे आदिलशाहीची हुकूमत होती आणि आदिलशाहीचे सरदार होते चंद्रराव मोरे, यांच्याकडनं किल्ला जिंकला आणि मग त्याने इथे किल्ला बांधला. 14 वर्ष हा किल्ला बांधायला लागली. रोपवेने आला, त्या पायऱ्या चढताना तुम्ही थकलात. प्रश्न आहे की किल्ला बांधायला वापरलेली दगड आणली कुठून? ही दगड खालून आणली का? खालून नाही आणली, वरच काढली. गडावर विहिरी, तलाव, टाक्या खोदल्या आणि त्याच्या जो मधून निघाला दगड, त्याचा वापर इथे किल्ला बांधायला केलेला आहे. बघ, दगड काय खालून आणलेली नाही आहेत बघा. बांधकामात वापरले चुना, गुळ आणि शिस हे वापरलेले. महाराजांच्या काळी या गडावर 5000 लोक राहायची. गडावर पायी येणाऱ्या मार्गांना त्या साईडला 2360 पायऱ्या, 2 तास लागतात गडावर चढून यायला. गडाचा वरचा परिसर 100 एकर आहे. पूर्ण फिरायला अख्खा दिवस कमी पडतो. गडाच्या खालचा जो भूभाग आहे त्या भागाला जावळी चोपरं म्हणतात. आता किल्ला असाही बघू शकतात, पूर्ण किल्ला बघायला अख्खा दिवसही लागतो, एवढा मोठा किल्ला आहे बघा. गडावर पायी चालतो चित दरवाजातून, नंतर महादरवाजा लागतो आणि नंतर मग किल्ल्याच्या समोर येतो. पण आता आपण किल्ल्याच्या मागे आहोत. आता आपण ज्या दरवाजातून आतमध्ये जाणार याला मेना दरवाजा म्हणतात. शिवाजी महाराजांच्या राण्या ह्या त्या काळात मेन्यात बसून, मेना म्हणजे डोली लग्नात वापरतात. महाराजांच्या राण्या मेन्यात बसून या दरवाजावाटे बाहेर पडायच्या, तो मेना गेट. आता इथून आता आपण किल्ल्याच्या बालेकिल्ला सुरुवात करूया. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.
ज्याने किल्ला बांधला त्यांचं नाव होतं हिरोजी. त्याने याची गॅरंटी दिली होती की जोपर्यंत या पृथ्वी तलावर चंद्र, सूर्य आणि तारे तळपतील ना, तोपर्यंत इथल्या वास्तू अबाधित राहतील. बरोबर की नाही? आता हे बघा, इथून दोन किल्ले दिसतात. त्या दिवाळ्याच्या सरळ मागे आकाशाला भिडलेला उंच डोंगर दिसतो का यम आकाराचा? तो तोरणा किल्ला. शिवाजी महाराजांनी वयाच्या 16व्या वर्षी स्वराज्याचं तोरण, तो तोरणा पुणे जिल्ह्यात वेल्हे तालुक्यात होतो. त्या गडाला पहिलं नाव प्रचंडगड होतं. त्याच्या थोडं राईटला बघा, मागे आणखी धुक्यामध्ये दिसतो का उंच टेकडी, तो राजगड किल्ला. स्वराज्याची पहिली राजधानी. त्या गडाचं पहिलं नाव होतं मुरुंब देवाचा डोंगर. 26 वर्ष महाराज तिथे राज्य केलं. आता त्यांच्या राण्यांची घरं बघूया आतमध्ये आपण.
हो. इतक्या वेळ थांबायचं, निघायचं आपल्याला.
हे असे सहा घर आहेत इथे लाईन मध्ये. त्याला महाराजांच्या राण्यांचे महाल म्हणतात. हे बघा, आपण गड पाहणार आहोत. गड पाहताना एक तुम्हाला सूचना, जर का पाण्याने भरलेली बाटली तुम्ही गडावर सोबत सांभाळू शकता, मग रिकामी झालेली बाटली सुद्धा आपण गडावरून खाली नेऊ शकतो. आणि हे जर येणारा सर्व शिवभक्तांनी केलं ना, तर महाराष्ट्रातले गडकिल्ले स्वच्छ आणि सुंदर पाहायला मिळतील का ना? आपण पुस्तकातून इतिहास वाचलाय, पण इतिहास ज्याने शोषण केलाय, इतिहास ज्यांच्यामध्ये सामावला गेलाय, त्या रायगडाच्या प्रत्येक वास्तू आणि बुरुजांमध्ये. म्हणून आजही रायगडाला विचारावंसं वाटतं की सांग रे रायगडा, माझा राजा कसा दिसत होता, सांग रे रायगडा, माझा राजा कसा दिसत होता. तर त्यांच्या पाऊलखुणा आजही इथे जिवंत आहे. किल्ला जरी पडला जरी असेल, इतिहास मात्र जिवंत आहे. जणू हा त्या काळात धर्तीवरचा स्वर्ग नटला होता. अभिमानाने सांगतो, इथली माती लाल का, तर इथला प्रत्येक मराठी माणूस इथे गाडला गेलेला आहे. या घरामध्ये बघा, हा असे सहा घर आहेत. याला राणीचं महाल म्हणतात महाराजांच्या. शिवाजी महाराजांना राण्या किती होत्या? 8. सईबाई, स्वैराबाई, काशीबाई, पुतळाबाई, सगुणाबाई, सकवर्णाबाई, लक्ष्मीबाई आणि गुणवंताबाई होत्या. किल्ल्यावर मात्र सहा राहायच्या. मग दोन राण्या कुठे राहायच्या? तर महाराजांची जी पटराणी होती ना सईबाई, संभाजी राजांच्या आई, त्या राणीचं निधन राजगडावर झालं. जेव्हा महाराज रायगडावर राहायला आले तर त्यांची आई राजमाता जिजाऊ रायगडाच्या पायथ्याशी पाचाडला राहायच्या खाली गावात. सासूबाईंची सेवा करायला एक राणी खाली राहायची, तिचं नाव पुतळाबाई होतं. मग गडावर किती राहतील हो? त्यांचे इथे सहा महाल बांधलेले. हे त्या काळचं राणीचं हॉल आणि ते मागचं बेड होतं. याच चौथऱ्यावर, याच जोत्यावर पूर्वी दोन मजली इमारती होती. त्या सुद्धा लाकडांपासून बनवलेली, सागाची लाकडं वापरली. इमारतीच्या वरती सागाची लाकडं आणि गोल आकाराची मातीची कौलं. बघा, 1818 साली रायगडावर इंग्रजांनी तोफेचा मारा केला आणि त्यामध्ये रायगड पूर्ण जाळून टाकला. हा किल्ला इतिहासाच्या नोंदीप्रमाणे 10 ते 11 दिवस जळत होता.
हे राण्यांचे महाल, ते हॉल, ते राणीचं बेड. या भिंतीच्या बाजूला किती थंड वाटतंय बघा, कारण या भिंती म्हणजे घराच्या संरक्षण भिंती आहेत. उन्हाळी इथून कुलिंग मिळत होतं या इमारतीनं, म्हणजे थंड याच्यातून प्राप्त होत होतं. पावसाळी वाऱ्याचा मार आणि पावसाची झेल या भिंतींमुळे अडवली जाते, त्यामुळे आतल्या इमारती आणि घर सुरक्षित चांगल्या पद्धतीने सांभाळली जात होती. त्या घरांच्या वरच्या अंगावरून पावसाळी उतरणाऱ्या पाण्यासाठी असे निचरे आहेत बघा, हे दिसले, हे पॅसेज मोकळेच असणार त्यावेळेला. संध्याकाळी 5 वाजले का बाहेरचे दरवाजे बंद करायचे, मग जर एका राणीला दुसरीच्या महालात जायचंय, सरळ आतून अटॅच गॅलरी आहे बघा. प्रत्येक घराला शौचालय बांधलेले आहे. लोक म्हणतात की इंडियन टॉयलेटचा शोध इंग्रजांनी लावला, मुळी चुकीचं हो. पण त्यांनी ते मॉडिफाय केलं आणि आपल्याला विकले. महाराजांच्या काळचे टॉयलेट, दगडी टॉयलेट आजही तिथे उपलब्ध आहे बघा, ते लोक पाहतात बघा. बघू ना ते टॉयलेट जाऊन, मग आपण बाहेर जाऊया. पण किल्ल्यावर सहा राहायच्या, मग त्यातल्या दोन राण्या कुठे राहायच्या? तर शिवाजी महाराजांची पटराणी होती सईबाई, संभाजी राजांच्या आई. त्या राणीचं निधन राजगड, तो आता किल्ला दाखवला ना, 26 वर्ष तिथे स्वराचा कारभार होता. तिकडे एक वारली, तिचं नाव सईबाई होतं, संभाजीराजांची आई. आणि जेव्हा महाराज रायगडावर राहायला आले तर त्यांची आई म्हणजे राजमाता जिजाऊ त्या पाचाड गावात राहायच्या खाली, गडाच्या शेजारी ते गाव आहे पाचाड. सासूबाईंची सेवा करायला एक राणी खाली, तिचं नाव पुतळाबाई. मग गडावर किती राहतील? त्यांचे इथे सहा महाल होते बघा, कनेक्टेड सगळे सहा महाल राण्यांचेच आहेत बघा, आणि सगळे सारखेच आहेत. तुम्ही एक महाल मागेपर्यंत जाऊन पाहिला, आता इथून बाहेर आहे. तर हे गडाचं पूर्वी हुकुमशाही ज्यांच्या होत्या ना, हुकुमशाही मोगलांच्या होत्या.
हॅलो.
आदिलशाहीचा इथला जो राजा होता त्याचं नाव होतं चंद्रराव मोरे.
धन्यवाद भाऊ, धन्यवाद. गडावर आला.
हा चंद्रराव मोरे इथला राजा होता.
होय.
गडाच्या खालचा जो सगळा पट्टा ना, जमीन भाग खाली पट्टा जो भाग आहे ना, भूभाग, त्या भागाला जावळीचं खोरं म्हणतात.
मी किल्ला रायगड आणि ते
मी काय करू का समोर?
आता हे खाली जे मोठे वाडे दिसतात बघा तुम्हाला, पहिला, दुसरा, तिसरा, चौथा आणि तो खाली पाचवा, त्याला रायगडावरचे अष्टप्रधानांचे ऑफिस म्हणतात.
ही
अष्टप्रधान म्हणजे गडावरचं मंत्रिमंडळ. शिवाजी महाराजांच्या ताब्यात असणारे जे गडकिल्ले आणि गावं होती, या किल्ल्यांचा पूर्वी कागदोपत्री कामकाज या ऑफिसमधून पाहिला जायचा. महाराजांचे 8 मंत्री होते.
बघा, मोरोपंत पिंगळे, अण्णाजी दत्तो, हंबीरराव मोहिते, दत्ताजी त्रिंबक, निराजी रावजी, बाळाजी आवजी, अण्णाजी पंत, सोनोपंत डबरी सगळ्यांची इथे ऑफिस होती. लोक म्हणतात की मंत्रिमंडळाची स्थापना ही 20व्या शतकात झाली. मंत्रिमंडळाची स्थापना ही महाराजांनी 16व्या शतकात केलेली होती, कारण महाराजांचं मंत्रिमंडळ होतं. जसे त्याची राणी महालात आतमधले जाऊन जे ऑफिस टॉयलेट वगैरे पाहिली ना, राष्ट्रपतींची ऑफिसची टॉयलेट ती बघा, ती कमावून हे बघा समोर दिसले का? जे एक महाराजांच्या ताब्यात असणारे गडकिल्ले यांचा कारभार इथून पाहिला जातो. आता याच्या शेजारी बघा, ही लोखंडाची जाळी लावले, असे लाईन मध्ये तीन कोठार आहे. याला गडावरचं धान्यांचं कोठार म्हणतात. कोकणात याला कणगी म्हणतात. कणगी आपल्याकडे काय म्हणतात माहित नाही, परंतु अन्न, वस्त्र आणि निवारा ह्या जर गोष्टी गडावर मुबलक असतील ना, तर येणाऱ्या शत्रूला आपण धूळ चारू शकतो. पूर्वीची धान्यांची कोठार 25 फूट खोल आहे, 22 फूट आणि 15 फूट. इथे 50 नि 50 नि 50, 150 खंडी धान्य होतं, 600 खंडी गडावर होतं. एक मन म्हणजे 40 किलो, एक खंडी म्हणजे 20 मन, असंच 150 खंडी धान्य साठवलं जात होतं इथे. आलं का लक्षात? हे ह्या साईडला दाशी महाल आहेत बघा, त्यावेळी ही घरं म्हणजे. आणि महाराजांच्या वेळी इथे धान्य साठवून लाकडाच्या शिडीने त्याचा उपसा बाहेर करत होते इथे जे वापरण्यासाठी. कारण काय एवढं धान्य साचवायचे, कदाचित रायगडाला शत्रूने वेढा घातला तर वर राहणाऱ्या लोकांना खायला पोटभर अन्न, प्यायला भरपूरसं पाणी असेल तर येणाऱ्या शत्रूला धूळ चालू. पेशवे काळात याच ठिकाणाचा वापर कोठडी, कोठडी माहिती आहे ना, म्हणजे झेल, चोरी लबाडी करणाऱ्याला इथे पेशवे काळात नंतर 7 दिवस ठेवायचे. 7 दिवसानंतर पोत्यात भरायचे, पोत्याचं तोंड बांधायचे, पुढे टकमक कडा तिथून कडेलोट करायचे. आता हे सगळे राणी महाल आहेत, त्याच्या शेजारी हे तुटलेले झोके दिसतात तुम्हाला, ते गडावरची दाशी महाल आहे. तिकडे महाराजांच्या राण्या राहायच्या, समोर त्यांच्या सर्वंट कॉटेज, काम करणाऱ्या महिलांची इथे त्यावेळची घरं होती. आता महाराजांच्या राजवाड्यात जाऊया आतमध्ये.
कुठे आहे? होय का? आज गेला असेल ते?
बरं का? बोला छत्रपती शिवाजी महाराज की
जय. हे तुला नंतर करतो, चल गडावर.
छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं ना की प्रत्येकाच्या तोंडून जया शब्द आलाच पाहिजे, कारण या नावात इतकी ताकद आहे ना की दुश्मनांच्या पायाखालची माती सुद्धा थर्र भीत होती. बघ, शिवाजी या नावाचा उलटा अर्थ केला तर जीवाशी होतो. बघा, आता ज्या दरवाज्यातून तुम्ही आला तो गणेश दरवाजा, त्या समोरच्या भिंतीपासून ती मागे पा विटांमध्ये बांधलेली भिंत, त्या त्या मागच्या भिंतीपासून या मागच्या भिंतीपर्यंत हा पूर्ण इथे पडलेला जो परिसर आहे, यालाच गडावरचा महाराजांचा पूर्वीचा राहता राजवाडा बोलतात. नसेल का हो महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली जागा? तर आज आम्ही असे लाखो शिवभक्त पाहतो की आल्याला या ठिकाणाची माती सुद्धा कपाळी लावून इथली जागा पवित्र आहे. कारण वारकरी संप्रदायामध्ये सांगितलं जातं की माणसाने जन्माला आल्यानंतर एकदा तरी पंढरीची वारी करावी. पण आम्ही येणाऱ्या शिवभक्तांना सांगतो की ज्यांच्यामुळे आज देव देवळे सुरक्षित राहिली, त्या राजाची रायगड वारी सुद्धा एकदा करावी. कारण इथल्या मातीचा तो अभिमान आहे. इथली माती म्हणून गंध म्हणून कपाळ लावून जातात. त्या लोकांचा आजही सहवास इथे लाभलेला आहे. इथेच महाराजांचा वाडा होता. इथे शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरीवर झाला, बालपण पुण्यात गेलं. महाराजांची पहिली राजधानी राजगड होती. ही दुसरी राजधानी. जेव्हा महाराज रायगडावर राहायला आले तेव्हा त्यांचा मुक्काम इथे होता. ते घराचे जुने तळखडे बघा, हे लाकडाचे पिल्लर शेतावर उभे केले जायचे. 32 फूट उंचीची इमारत इथेच होती. याच महालात शिवाजी महाराज 10 वर्ष राहिले. हा मधला मोकळा ओरंटा, ही मागची स्वयंपाक खोली, याला मुतपाखाना बोलतात. वाड्याच्या दोन्ही बाजूला ज्या भिंती आहेत ना, ती टेळणीचे बुरुज. शिवाजी महाराजांचा मृत्यू मात्र याच महालात झालेला आहे. शिवाजी राजांचा मृत्यू झाला त्यावेळी त्यांचं वय 50 वर्षाचं होतं. जेव्हा मृत्यू झाला तो दिवस म्हणजे स्वराज्याला एक दुःखाचा ठरला. आणि महाराजांचा मृत्यू रायगडावर झाला तो दिवस होता हनुमान जयंतीचा. परवा जो चैत्र पौर्णिमा होती ना, तोच दिवस हनुमान जयंती, पण ती 12 तारीख होती, त्यावेळी तारीख होती 3 एप्रिल. या दिवशी रायगडावर महाराजांचा मृत्यू झाला. स्वराज्यामध्ये दुःख आलं आणि ही बातमी स्वराज्यात न थांबता महाराजांच्या मृत्यूची बातमी दिल्ली दरबारात जाऊन धडकली. औरंग्याच्या दिल्ली दरबारात धडकली. औरंग्याला महाराजांच्या मृत्यूची खबर मिळाल्यानंतर तो आनंदित व्हायला पाहिजे ना, दुखी झाला, दुखी झाला. सिंहासनावरून खाली आला, मस्जिदमध्ये गेला, झिरेटोप उतरवलं, नमाज पढू लागला आणि काय म्हणू लागला माहिती का? ए खुदा, तेरे यहाँ जन्नत के दरवाजे खुले रख देना, माँ बहनों की इज्जत करने वाला शेर सिवा तेरे पास आ रहा है, मरावे फन कीर्ती रूपे उरावे. मेल्यानंतर सुद्धा आपल्या राजांची त्यांनी स्तुती केली होती. इतिहास वाचताना कधी वाचले का हो? शिवाजी महाराजांच्या दरबारात कधी स्त्री नाचली, नाचवली? त्यांच्या राज्यामध्ये परस्त्रीला मातेचा दर्जा दिला जायचा. हे त्यांचं बेड, हे त्यांचं बेड, हे त्यांचं लक्षात आलं का की मुतपाखाना, स्वयंपाक खोली. वाड्याच्या दोन्ही बाजूला बांधलेल्या भिंती आहेत ना, हे टेळणीचे बुरुज आहेत बघा. पहारा चालायचा इथून पहारा. आणि आता हे नवीन आणले तळखडे आहेत. या घरांच्या वरतून उतरणाऱ्या पाण्यासाठी असे निसऱ्या दिसले का तुम्हाला? हे आता ते चॉकअप झालेले आहे बघा. कारण पूर्वी इथे दोन दोन मजली घर होती. काय असतील त्या काळी नटलेली ही घरं. तर हा वाडा, हे स्वयंपाकघर. आता पलीकडे तुम्हाला तलाव वगैरे दाखवतो खालच्या साईडला.
हे बघा, हे खाली बघा, हे गोल आकाराचे दोन स्तंभ दिसतात तुम्हाला. आज ते किती मजल्याचे आहेत? दोनच मजल्याचे आहेत. त्या काळामध्ये हे मनोरे असे एकावर एक 7 मजली उंच होते. थोडं इमेजिन करा ना, काल्पनिक चित्र डोळ्यासमोर उभं करा. आज हे 2 मजले असताना इतकं वैभवशाली आहेत. महाराजांच्या काळी हेच मनोरे असे एकावर एक 7 मजल्याचे होते. याला म्हणतात सप्त मनोरे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राण्या ह्या संध्याकाळच्या वेळेस थंडगार हवा खाण्यासाठी मनोऱ्यांच्या आतमध्ये बसत असत. आता का बंद केले माहिती का? मागे एक मुलगा सेल्फी काढताना इथून पडला, कारण लोक कसे सेल्फी काढतात. पूर्वी ते 7 मजली होतं, हवा पास. ते पलीकडे बघा, ती विटांमध्ये बांधलेली रूम दिसते का? ती जेवढं विटांचं काम आहे ते पेशवे काळातलं आहे. ते त्याला खोलीला टाकसाळ खोली म्हणतात. टाकसाळ म्हणजे छापखाना. छापखाना म्हणजे समजलं, नाणी तयार करायचे शिवराय, कॉइन्स बनवले जायचे बघा. तर ती खोली. आता बघा, हा मुलगा त्या खोलीतून निघून आला वरती बघा. त्याच्या तिथून त्या कोपऱ्यातून एक रस्ता खाली गेलाय. 11 पायऱ्या खाली उतरून गेलं तर त्याच्या आतमध्ये, जमिनीच्या आतमध्ये जाता येतं. त्याच्या खाली अंधार, तिथे खोली आहे. त्या खोलीचं नाव आहे खलबतखाना. खलबतखाना म्हणजे गुपित चर्चा करण्याचं ठिकाण. आपण नाही बोलतो की ह्या कानाची बातमी त्या कानाला कळू नये, अशी गुप्त खलबत पूर्वी त्याच खोलीत केली जायची. शिवाजी महाराजांचे गुप्त खात्याचे प्रमुख होते, ज्यांचं नाव होतं बहिर्जी नाईक, स्वराज्याचा तिसरा डोळा. त्या बहिर्जी नाईकांसोबत त्याच खोलीत गुपित चर्चा चालायची. बहिर्जी नाईक एक असा माणूस होता की घरात त्यांच्या स्वतःच्या बायकोला सुद्धा माहित नव्हतं की माझा नवरा शिवरायांच्या दरबारी गुप्तहेराचं काम करून, भिंतीला सुद्धा कान असतात. ते मागे डोंगर दिसतो का तो समोर बघा, दोन लाईटचे पोल, तिथून खाली असं उतरता एक माथा निघालाय, जिथे कडा संपला आणि तिथून सरळ निपळता कडा खाली आहे. बुरुज बांधलेला त्या कड्यावर. त्या कड्याचं नाव हिरकणी कडा. माहिती आहे हिरकणीची कहाणी तुम्हाला? वाचले ऐकले? एक हिरा नावाची गवळण होती, या गडावर दूध विकायला यायची. संध्याकाळची वेळ झाली, तो दिवस कोजागिरीचा होता आणि गडावर नगारे वाजले, तोफेचे गडगडाट झाले आणि किल्लेदारांनी दरवाजा बंद केला. हिरकणी अडकून पडली. तिचं तान्हं लेकरू खाली गावात होतं. बाळासाठी जाणं त्या आईला गरजेचं होतं. किल्लेदारांनी न दरवाजा उघडल्यामुळे हिरकणी रात्रीच्या वेळी दिवसा नाही ना मरणाची भीती बाळगता आपल्या तान्या लेकरासाठी तोच कडा खाली उतरून गेली. काय ते धाडस असेल होते आईचं, कारण त्या क्षणी तिला मरण दिसत नव्हतं, आपलं बाळ, आपलं लेकरू डोळ्यासमोर दिसत होतं. कोणासाठी उतरून गेली? बाळासाठी. तर त्या कड्यावर तो डोंगरावर कडा बुरुज आहे तो. आणि तुम्हाला ती खोली बघायला जायचे का खाली? जाऊ तिथे पायऱ्यांनी जावा, बघून येते. असं साठलेलं पाणी आणि त्या तलावासारखी 11 तळी किल्ल्याच्या वर मॉन्युमेंटमध्ये सगळ्या परिसरात आहेत. आता संपत आले का आणि गाळ आता गाळ काढते, मग पावसाळी जुलैमध्ये पूर्ण वर फुल होतं, पाणी बरेचसे तलाव वाहून जातात गडावरनं. पण त्याचं वैशिष्ट्य असं की गडावर जो शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला तेव्हा गागाभट नावाचे ब्राह्मण आले, त्यांनी 7 नद्यांचं पाणी आणलं होतं, उरलेलं पाणी या तलावात सोडलं, ते गंगासागर. ही सदरेची जागा महाराजांची पूर्वीची. इथे हॉल, इथे एक शामियाना होता. सदर म्हणजे माहितीये ना, बैठकीची जागा, आणि पुढे दरबार हॉल आहे. चला काकोरी घ्यायचं असलं घ्या.
तो दरवाजा बंद.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. झुकल्या वाकल्या गर्विष्ठ माना या शिवमंदिरी नतमस्तक झाल्या. ही आहे महाराजांच्या सिंहासनाची जागा आणि हा पूर्ण त्यांचा दरबार आहे. बघा, तुम्ही जर का शिवाजी महाराजांचा राज्याभिषेकाचे छायाचित्र फोटो जर प्रत्येकाने पाहिलात ना, फोटो इथलाच आहे बघा. कारण 352 वर्षापूर्वी जो महाराजांचा राज्याभिषेक रायगडावर गागाभटांच्या हस्ते झाला तो इथे, कारण त्याच ठिकाणी शिवाजी राजांचं पहिलं आणि पूर्वी 32 मन सोन्याचं सिंहासन होतं. आता एक मन म्हणजे किती किलो माहितीये का हो? 40 किलो एक मन म्हणजे 1280 किलोचं सोन्याचं सिंहासन महाराजांचं त्या ठिकाणी होतं बघा. ते ना मुघल घेऊन गेले आणि त्या सिंहासनाची आठवण म्हणून महाराष्ट्र शासनाने पंचधातूची मेघडंबरी तयार केली. हा महाराजांचा पूर्वीचा दरबार, 5000 लोक इथे बसायचे. आणि जसा हा लोखंडाचा मंडप आहे ना, पूर्वी पूर्ण लाकडी मंडप होता, 5000 लोक इथे बसायचे. महाराजांच्या राजदरबारात येणारी लोक मात्र इथून जात असायची आणि जाताना इथून मुजरा केल्यानंतरच त्यांच्या जागेवर आपल्या आपसात जाऊन बसत होते बघा. राजे तिथे बसायचे, म्हणजेच त्या मागच्या ज्या भिंती आहेत ना विटांमधल्या, ते त्यावेळी नव्हत्या. तर त्या जर भिंती असतील तर समोर बसलेल्या लोकांना राजे दिसू शकत नव्हते. आता ज्या गेटच्या खाली तुम्ही उभे आहात, तुम्ही जर का बॉम्बेचा गेट ऑफ इंडिया, दिल्लीचा जर का इंडिया गेट पाहिलात तर इंडिया गेट याचं प्रतीक आहे नाही का. 52 फूट उंची आहे, 40 फूट रुंदी आहे. पूर्वीची जी लोक होती ना ती इकडनं जायची आतमध्ये. शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला लोक आली, इकडनं आली, त्या लोकांच्या स्वागतासाठी दरवाजाच्या समोर 2 हत्ती सजून उभे केले होते. प्रश्न असा आहे की या गडावर जर का 2 पायाचा माणूस सुरक्षितपणे येऊ शकत नाही, मग गडावर हत्ती कसे आले हो? अभ्यासकांचं मत आहे गडावर हत्ती असे आणले की ज्या वेळेस शिवाजी महाराजांनी रायगडाच्या बांधकामाला सुरुवात केली ना, त्याच वेळी हत्तीची छोटी पिल्ल ही पालखीत घालून किल्ल्यावर आणली गेली आणि त्यांचं पालन पोषण इथे केलं होतं. ह्या दरबाराचं एक स्थापत्यशास्त्र सुद्धा आहे, कारण राजे तिथे बसायचे, इथे दरबार भरला जायचा. तिथे हळू आवाजात बोललं तर कोपऱ्या कोपऱ्यातल्या लोकांना ऐकायला जायचं, याला इकोसिस्टीम म्हणतात. तर आता काम चालू आहे ना, तर आपण ते प्रयोग करून पाहिला असता. तर कागद जरी इथे तुकडा फाडला तरी तिथपर्यंत मोठ्या आवाजात आवाज पोचतो.
महाराजांचा राज्याभिषेकाची तारीख आहे 6 जून 1674 साली. याच ठिकाणी त्या काशीवरून आलेल्या गागा भट्टांच्या हस्ते तो अभिषेक झाला होता आणि तो सोहळा इतका आनंदात तिथे पार पडला होता, तर इथे आनंद सुद्धा गगनाला मावत नव्हता, एवढे लोक आनंदित झाले होते. आणि तो राज्याभिषेक झाल्यानंतर महाराज छत्रपती झाले. त्यावेळी याच दरबाराच्या मध्यभागून एक गारद देण्यात आली होती, त्याला शिवगर्जना म्हणतात. ती गर्जना मी देतो, मागून सर्वांनी जय बोलायचा, समोर लक्ष असू द्या. महाराज प्रौढ प्रताप पुरंदर सिंहासनाधीश्वर हिंदवी स्वराज संस्थापक बहुजन प्रतिपालक श्रीमंत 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 श्री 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 छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय, छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. अशा पद्धतीने इथे 352 वर्षापूर्वी तो शिवराज्याभिषेक इथे झाला आणि त्या राज्याभिषेक सोहळ्यानंतर इथून महाराजांनी दान धर्म लोकांना केली. ज्या लोकांनी घोड्याची अपेक्षा केली अशा लोकांना हत्ती इतकं दान इथून दिलं होतं. मग राज्याभिषेक झाला आणि महाराज इथूनच पुढे महादेवाचं मंदिर आहे त्याच्या दर्शनाला गेले. पण ते कशावर बसून गेले? हत्तीच्या अंबारीतून. आता हत्ती कशी आणली होती तुम्हाला सांगितले. ती अंबारी इथून निघाली होती, इथून या गेटच्या समोरून. ती रस्ता तुम्हाला मी दाखवतोय. उठले का स्नान करायचे, शुभ कपडे परिधान करायचे, त्यांच्या घोडीवर बसायचे आणि याच रस्त्याने त्या मंदिरात ते दर्शनाला जायचे. आता मी तुम्हाला इथून सगळी माहिती सांगून देणार आहे. तिथे त्या मंदिरात तुम्हाला दर्शनाला जायचंय, 1.5-1 तास लागतो जाऊन यायला. आणि तिथेच बाजूला किरणची झोपडी आहे, तिथे तुम्ही भाकरी खाणार आहात बघा.
म्हणजे मागच्या बाजूला.
तिथेच तिथे किरण म्हणून इथे मागे स्टॉल आहेत ना, त्यांचे स्टॉल आहेत दोन, ते तिथे विचार ते घरी सोडणार तिथे. आता गडावर जे पायऱ्याने चढून वर येतात ना लोक, इथे वर येतात, त्या 3 लेडी दिसतात का? 2360 पायऱ्या तिथे संपतात. तिथून 800 पायऱ्या खाली उतरून गेला का गडाचा मेन गेट लागतो, महादरवाजा. तिथून एक 1400 पायऱ्या खाली गेलं का गडाचा पायथा येतो. टोटल 2360 पायऱ्या किल्ल्यावर यायला. आता एक उदाहरणातून सांगतो, शिवाजी महाराज दररोज उठले का याच मार्गाने ते महादेवाला जायचे. पण समोर तुम्हाला जे दूरवर पसरलं दुतर्फा बांधकाम दिसतं ना, यालाच गडावरचं shopping centre, super market, big बाजार असं म्हणतात. 800 फूट तिची लांबी आहे या मार्केटची. किती? 800 फूट, 40 फूट रुंदी आहे. पूर्वीची जी लोक होती ना, ती लोक रुबाबदार घोड्यावर बसून बाजार खरेदी करायचे. घोड्याच्या उंचीची आहे बघा, दिसते का दुकानाच्या हाईट उंच?
या साईडला 22 22 44 दुकान आहेत. जे व्यापारी करणारे जे लोक होते ना, व्यापारी करणारे, ते पाठीमागे राहायचे, मध्ये गोडाऊन, पुढे दुकान, ही बाजारपेठ गडावर. अलीकडचे मोकळं मैदान दिसतंय, गडावरचं होळीचं माळ. शिमग्यात म्हणजे मार्च महिन्यामध्ये पहिली मानाची होळी रायगडावर या होळीच्या माळावर पेटवायची. होळीमध्ये काय करायचे त्या काळात? बक्षीस स्वरूपाने नारियल टाकायचे आणि त्या पेटत्या होळीतून जो कोणी नारियल काढेल अशा माणसाला याच जागेवरनं त्या काळात महाराज हातातला 1.25 किलो सोन्याचा कडा आणि पायातला तोडा बक्षीस द्यायचे. तुम्ही संभाजी सिरियल पाहिले का? संभाजी राजे पेटत्या होळीतून जो नारियल काढतात ती जागा इथलीच. म्हणून शासनाने 1980 साली पंचधातूची मेघडंबरी आणि ह्या महाराजांची एक सुंदर मूर्ती जे स्थापन केली. तिथून बरोबर तुम्ही आता चालत असं राईट मारत ते वरती मंदिर दिसते, ते दर्ग्यासारखं वाटतं की नाही? तो दर्गा नसून, ते मस्जिद नसून, ते रायगडावरचं जगदीश्वराचं मंदिर आहे, शंकराचं मंदिर आहे. मुद्दाम तसं तयार केलेलं आहे. ते जर मंदिर मोगलांनी पाहिलं कुठून तर त्यांना ते मशीद वाटावं, तिथून ते नतमस्तक व्हावे किंवा येऊन तोडू नये, अशा प्रकारे त्या मंदिराचा आकार साईडने मशीद.
ते बी तर पुढे जाऊन बसले. मग म्हणलं मग लागेल. आले तर आले रोपवे ना ते टाइमपास करत बसले.
आलं का लक्षात? मंदिराच्या बाजू मागे बघा, ती गोलाकार घुमट दिसते का? शिवाजी महाराजांची समाधी, पांढऱ्या कलर शिवाजी महाराजांची समाधी. शिवाजी राजांच्या मृत्यूनंतर तो महाराजांना अग्नी दिला ना, अग्नी तो त्या ठिकाणी दिला. हिंदू धर्मामध्ये दफन करतात त्या ठिकाणी का चिता देतात ना, महाराजांची चिता झाली तिथे. आणि मधल्या काळात जेव्हा हा किल्ला इंग्रज पाडून गेले तर समाधी पूर्ण लपली होती, म्हणजे गाडली गेली होती. आणि ती समाधी ज्याने शोधण्याचं काम केलं ते सत्यशोधक महात्मा ज्योतिराव फुले यांनी महाराजांची समाधी शोधली. महात्मा फुले यांनी 1926 ला समाधी ती बांधली. समाधी मंदिर तुमचं ते पाहून झालं का परत येताना तिथेच मध्ये गेट आहे, गेट आहे दोघांच्या मध्ये गेट, आवर्जून तो गेट बघा. त्या गेटच्या पायरीवर नाव लिहिलंय, सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर असे नाव लिहिले. तर तुम्ही हिस्ट्री वाचली असेल की ज्याने शहाजहानचा ताजमहाल बांधला त्या कलाकाराने अशी कलाकृती पुन्हा तयार करू नये. काय केले त्याच्यावर? हात तोडले. पण ज्याने 14 वर्ष आपलं आयुष्य रायगडासाठी वेचलं त्या हिरोजींच्या नावाची पाठी त्या पायरीवर आहे. कारण तुम्हाला माहिती आहे, जेव्हा रायगड बांधायला दिला आणि महाराज कर्नाटक स्वारून निघून गेले, त्यांच्याकडचा पैसा संपला, मग त्या हिरोजीने काम थांबवायचं का? नाही हो, गावाकडे गेले, स्वतःची जागा जमीन विकली, बायकोचं मंगळसूत्र घाण ठेवलं आणि पाहिजे तसा किल्ला उभा केला. मग हिरोजीन त्या राजाभिषेकाच्या दिवशी विचारलं, हिरोजी संकोच करू नका, आज मागा, आम्ही खुश आहोत, जे मागाल ते तुम्हाला द्यायला तयार आहोत. त्यावेळी जर हिरोजीने धन दौलत सोनं चांदी जहागीरदाऱ्या मागितल्या असत्या, राजांनी सहज दिल्या असत्या.
पण ते काही न मागता हिरोजी काय म्हटले की महाराज जेव्हा रायगडावर जगदीश्वराला जातात आणि जात असताना तुमचं पहिलं पाऊल ज्या पायरीला स्पर्श होईल त्या पायरीवर फक्त आणि फक्त नावाची पाटी लावण्यास परवानगी आहे. आजही ती पाटी तिथे ती आहे. तेच ते बक्षीस आहे. धन दौलत हे सोनं चांदी जहागीरदाऱ्या विकल्या असत्या, पण नाव मात्र आज त्या हिरोजींचं आहे बघा. तसं सिंधुदुर्ग किल्ल्यामध्ये हाताचा आणि पायाचा ठसा जसा घेतलाय तो तसा तिथे लोकांना, तसं इथे नावाची त्या हिरोजींच्या पायाची पाटी आहे. अशी लोक, अशी माणसं या स्वराज्यामध्ये एकत्रित जन्माला आले ना, आणि इतक्या कमी वयामध्ये हे स्वराज्याचं स्वराज्य करता आलं. कोणामुळे? अशा लोकांमुळे. म्हणून तुम्हाला एक शेर सांगतो की अंधार पडला पाहता एक दिवा पाहिजे, आणि या महाराष्ट्राला नव्हे तर या संपूर्ण देशाला पुन्हा एकदा तो जिजाऊंचा शिवा पाहिजे, पुन्हा एकदा जिजाऊंचा शिवा पाहिजे.